इकडे दिसत नाही, दोन काढा पाहिजे.
काढा दगडे काढा.
टिकाव टिकाव येत द्या कारण तिथं लगेच लगेच दोन मिनिटं ते काय नाही, त्याला मोबाईल तिकडे चालू आहे.
मामा, पावसाचं प्रमाण आहे कवठे महांकाळ तालुक्यात. अचानक पाऊस झाल्यामुळे मी पण भिजलोय. श्रद्धा पण कवठे मंकाळला कॉलवर गेला, तिच्याबरोबर आटपाडी करायचं आणि माझ्याबरोबर कुठलं गाव अण्णा? इंडी आवंडीकर.
अव अवंडी.
आणि पावसात आम्ही भिजूनच आलेला आहे. शेतकरी भेटेत मित्रांनो, साप पकडायला लागतोय. खाऊन दे बेडूक, तो बेडूक अर्धा हात जाऊन दे त्याच्यात. इकडे पुढं भैया करून दे. तुम्ही भेला सगळेजण. नाग आहे कोण म्हणलं? तुम्ही म्हणला दिदी तो नाग नाही आहे, काळ्या कलरचा साप आहे, दिवड साप आहे. दिवड म्हणजे तुमच्या लक्षात आलं वेरुळा, जो पाण्यामध्ये राहतोय तो साप आहे. पण भीतीपोटी येऊन शेवटी पकडावं लागतंय, काय पर्याय नाही आहे. आणि मित्रांनो, बेडूक खाण्यासाठी असे साप येतात, काही ऑप्शन नाही आहे सापाला. बघा कसा साप आहे, मोठ्याच्या मोठा, त्यानं बेडूक धरलेला आहे. शेतकरी भीतेत आणि भिलं की पर्याय नाही. साप पाऊस उघडला की भक्ष्य पकडण्यासाठी सैरावैरा धावतात आणि त्यामुळं ते साप पकडणं फार गरजेचं आहे. आणि तुम्ही पण भिजला
भिजून आता साप वाचवायचा म्हटल्यावर पावसाचा विचार न केलेला बरा.
आणि त्याच्यात तर काय तोंडातनं पाणी आलंय सगळं, आटपाडीसनं आलं या साप बघायला.
पिशव्या.
आणला
पिशवी एक द्या, पिशवी एक द्या.
याला कसा धरायचा तुम्हाला मी ह्याचनी टाकीव काढायला लावा. आपण इथं इथं कुठं साप धरलाय मी, कुठं धरलाय आठवलं?
तिथं तिथं
हे इथं नाग धरलाय, नाग नाग धरलाय.
नाग धरला इथं.
आता मला ते घर बघितल्यावर आठवलं, हत्ती घास होतं ना.
हो ते इथंच धरला तू.
काय आम्ही पाप केलं आणि वाटायला पळून पळून पावसात काय नको झाले.
हेच पाप कशाचा ह्याच्यात.
अय देवा, शे भुईमुगा शेंगा घालाय नाही व्हायरस पिशवी आणा.
किंवा एखादा ठिका असलं तर द्या.
वायरीची वायरीची.
आबा त्यात काय घालायचं? व्हायरस पिशवी घ्या घरातली बाजारची. हा ठेव भैया ते वता खाली वता. पोट फोडलंय ते नाही, लई असं लापाट साप आहे ते, लापाट आहे आणि चौक पण आहे, लापाटच्या लापाट आहे आणि चौक पण आहे. हात माझा जातो इकडे. हा
ओढून घेऊ का बाहेर?
हा घ्या, मी हात घाल इकडच्या बाजूला बरोबर बसला पाहिजे हो. हा ओढा इकडे, हात घाला हो, अजून चालला हो, निष्ठा आलाय तिथं. थांबा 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 थांबा.
थांबा, स्टिक द्या
मोठं बेडा काय बारका असतं की
त्याला, हिकंड काढा, मी धरलो या. इकडची काढा बाजू, इकडं काढा, जवळ रे, काढा सावकाश. हात घालून शेपट धरा.
शेपट लय गुंतलेला आहे.
हा काढा मामा, तिकडची काढा, घावला का शेपट? सावकाश काढा, काही गडबड नाही, त्याला हलवून देत नाही मी, उलटा रिटर्न जाऊन. सावकाश काढा, मामाकडे घ्या. मामा इकडे जरा बेडगं घेऊन, नको त्रास घेऊ नका. इंडिकर ती इकडचा दगड काढायला लागतोय. भैया कोणतरी इकडे, सावकाश सावकाश, माझ्या पाया आहे बरं का इथं अण्णा, पायावर टाकचला. हा तू काढा दगड, सावकाश सावकाश काढा. हा सावकाश,
टाकी येईल खाली.
म्हणूनच भ्या. इथलं इथलं काढा, टाकी इथला इथला दगड काढा, तोंड धरलंय त्याचं मी. हा थांबा, हा आता आता शेपट आलं बघा इकडे. थांबा, ती वायरच पिशवी घ्या, चावतोय तो, त्याला इकडे वडा.
त्यांच्या हाताखालचा दगड काढला पाहिजे हो.
हा तिथलं काढा, मोकळं करा तिथलं, आणि त्याला वडा इकडे. शेपट धरा, धरा शेपट, शेपट ओढून घ्या, स्टिकनं शेपट वडा. मी त्याला उलटा जाऊन देत नाही, टाकी काढता येत नाही, टाकी खाली गेलं तर लय त्रास होतोय आपल्याला. वडा त्या शेपट, हुक घाला की येतोय तो हुकानं माझ्या भैया.
एक मिनिट, हातानच पकडतो त्याला.
हा काढा, घ्या ते शेपट आधी हातात. वडा वडा धरा आता दाबून त्यानं काढू आत.
एक मिनिट
हा वडा, धरा, धरला. हा थांबा, हा हाय ग, भयंकर खोंकार असा, किती जरी चावला तर आता धोका नाही, तो चावतोय दीदी साप.
सोड.
मित्रांनो हा दिवड जो वेरुळा साप आहे, शेतकऱ्याला नाग वाटतोय. बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी हे साप मानवी वस्तीत येतात. भर पावसात येऊन पावसातल्या सापाला रेस्क्यू करायला लागलं, शेतकरी भीतेत. तुम्हाला कळलं नव्हतं ना, ह्योच होता, ह्यो नाग आहे. सत्कार भारतरत्न पुरस्कारच दिला पाहिजे दिदीला. हा दिवड साप आहे वेरुळा, जवळ येऊन बघा, नाग वेगळा असतोय, धरलात आपण. आणि
वास एकदम घाणेरडा वास सोडला.
हा घाण एकदम उग्र वास सोडून देतोय. शेपट धरलं तर शेपट तोडतोय आणि पळून जातोय, आणि चिडला तर रक्तबंबाळ करतोय चावून. मग असला साप जरी तुम्हाला चावला दादा तर तुम्ही भिणार, बरोबर? तुम्हाला चावल्यावर तुम्हाला भ्याच वाटणार की, पण याच्यापासून काहीही धोका नाहीये. पॅक करा.
लोकांना म्हणजे चावला तर मरणार नाही मग.
नाही मरत, लाखदा चावला तर मरत नाही. कितीदा ना, एक लाखदा जरी तो साप चावला तर मरत नाही. आता त्यांनी धरलाय हाताला.
औंढेकरांचे जिरलेले आहे, मगाशी पाडायला लावलं. हाड घ्या, तुझं काय झालं या? मगाशी एक वारुळ पाडलंय टक्कूर एवढं, आणि जेवून नुसतंच बसलो आणि दोन्ही संघ कॉल आलं. कवट्यात एक नाग आणि लंगर पेठला एक, निम्मी इकडं निम्मी तिकडं. काय झालंय?
मुंडकं माझ्या हातात आहे आणि शेपाट.
उलट दाबा ती पिशवी, तशीच दाबा आणि उलट धरा पिशवी फिरवून. पिशवी त्यासाठी दिल्या, तोंड वर येऊन द्यायचं नाही. हा तिथं गुंडाळा हातात. हा
संपूचा आत्ताचं पोरगा कुठे सर्व्हिसला आहे हो?
संपत कोण
पाटील.
म्हणजे ते फौजी,
फौजी इंजिनियर.
मला आठवण हवं संपत.
कवठेमहांकाळ पंचायत समितीला इंजिनियर नव्हतो काय?
हा हा सुभाष, सुभाष तो हाय. आता काय काय तर आपली शेती.
बिलकुल बिलकुल.
हा आणि मित्रांनो, बिडकुळी तर जिवंत राहिलेली आहे आणि ही शेतकऱ्याची चूक आहे. अशा अडखळ निर्माण केली की असे साप येतात आणि औंढेकरांनी सुरक्षित तो रेस्क्यू केलेला आहे, योग्य ठिकाणी पर्यावरणात सोडला जाईल. मामा बांधायला सुतळीचा कंडका द्या त्याला काहीतर. त्यांना ती गेली बघ चिखलात, आता पडते ती. हे थडपाड थडपाड ती आम्हाला बघून आली बरं का तिथनं, आम्ही साप धरला आलो ओळखून. <laughs>
उरपाट झालं त्यामुळे आम्हाला काही कळना नेमकं काय.
नाग आहे काय आहे. हा आणि या सर्वांचं अभिनंदन. घरमालकांचं नाव काय तात्या?
बाबासाहेब शिंदे.
बाबासाहेब शिंदे म्हणून आहे, त्यांचं अभिनंदन. त्यांनी हा पाण्याच्या टंकीखाली आलेला साप आम्हाला बोलवून वाचवला, त्याबद्दल त्यांचं चॅनलवर शतशः अभिनंदन.